श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की जो विषय प्रत्येक घर, प्रत्येक गृहिणी आणि प्रत्येक भक्तांशी थेट जोडलेला आहे. आजचा प्रश्न असा आहे, ज्या घराच्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळात ठेवलेली असते त्या घरात नेमकं काय घडत असतं? लोक असं का करतात? ते योग्य आहे की अयोग्य? आणि जर तुम्ही सुद्धा देवीची मूर्ती तांदळात ठेवलेली असेल तर तुमच्या घरात नेमके कोणते बदल घडू शकतात? आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण अन्नपूर्णा देवीची संपूर्ण कथा, देवीचे महत्त्व, घरी देवी ठेवण्याचे योग्य नियम, पूजाविधी तसेच तांदळात मूर्ती ठेवण्याचे गुप्त आध्यात्मिक अर्थ या सर्व गोष्टी शांतपणे आणि सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये अन्नपूर्णा देवे नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अन्नपूर्णा देवीचा जन्म आणि कथा कुठे झाला? एकदा भगवान शिव जगाला शिकवायला सांगतात की सगळं माया आहे, अन्न ही सुद्धा माया आहे. हे ऐकून माता पार्वती रागवतात, कारण शिवानीच अन्नाला माया म्हटलं आणि त्यामुळे पृथ्वीवर दुष्काळ पडू लागला, अन्न मिळेनासं झालं. तेव्हा माता पार्वती अन्नपूर्णा देवी या स्वरूपात वाराणसीच्या अन्नपूर्णा मंदिरात अवतरल्या. शिव स्वतः भिक्षा मागायला आले. माता म्हणाल्या, शिव, अन्नाशिवाय जग चालत नाही. अन्न ही माया नाही तर जीवनाचा पाया आहे. तेव्हापासून आजपर्यंत जेवण सुरू करण्यापूर्वी भारतात अन्नदाता सुखी भव म्हटलं जातं, कारण अन्न हीच देवी आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरामध्ये ठेवण्याचे काही नियम आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. मानता अन्नपूर्णेची मूर्ती कोणत्या घरात ठेवता येते, पण नियम न पाळल्यास उलट परिणाम देखील होऊ शकतात. देवघराचे स्थान. अन्नपूर्णा देवीची मूर्ती या दिशांना उत्तम मानली जाते. पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशा या दिशांनी उत्तर घरामध्ये समृद्धी, अन्नवृद्धी आणि आरोग्य प्रवेश करते. देवीची मूर्ती अशा प्रकारची असावी. देवी बसलेली, उजव्या हातात सुवर्णपात्र, डाव्या हातात अन्न किंवा कलश, चेहरा प्रसन्न, उग्र स्वरूप, रागीट चेहरा किंवा असामान्य भंगिमा असलेली मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवू नये. सोमवार, मंगळवार आणि गुरुवार या दिवशी अन्नपूर्णा देवीची आपण पूजा आवर्जून करू शकतो, रोज करू शकतो. पण जर रोज आपल्याला टाइम नसेल तर या दिवशी तुम्हाला देवीच्या मूर्तीवरती अभिषेक जो आहे तर तो आवर्जून आपल्याला करायचा असतो. पूजा करण्यासाठी पांढरा शुद्ध तांदूळ घ्यायचा आहे, फुलं घ्यायचे, हळद कुंकू घ्यायचे, अक्षदा, दीप, गंध, गोड खीर किंवा दुधाचा नैवेद्य घ्यायचा आहे. देवीपुढे तांदळाचे एक स्वच्छ मोठ आपल्याला घालायचे आहे, दीप लावायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः असा मंत्र 11 वेळा किंवा 21 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. शेवटी देवीला नमस्कार करायचा आहे. ही पूजा घरातील अन्न कष्ट, आर्थिक तंगी, सतत वाढणारे खर्च, आरोग्य समस्या सर्व कमी करते. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरात का ठेवावी? यामागे 7 अत्यंत प्रभावी असे कारण आहे. पहिलं म्हणजे अन्नाची कधीही कमतरता पडत नाही. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नाची स्वामिनी. ज्या घरात तिची मूर्ती योग्य पद्धतीने स्थापित केली जाते तेथे घरातील अन्नधान्य कधीही रिकामे पडत नाही. स्वयंपाकघर आणि धान्य कोठी नेहमी भरलेले असतात. हे पिढ्यानपिढ्या मान्य असलेलं सत्य आहे. घरातील पैशांची गळती थांबते. जिथे अन्नस्थैर्य असतं तिथे पैशांचे स्थैर्य आपोआप येतं. अन्नपूर्णा देवी घरात बसवल्यावर घरातील अनावश्यक खर्च कमी होतात, आर्थिक ताण कमी होतो, उत्पन्न वाढू लागतं. कारण अन्न म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. घरात शांतता आणि सौहार्द निर्माण होते. अन्नपूर्णा देवी पोषण करणारी शक्ती आहे. ज्या घरात ही देवी असते त्या घरातील भांडणं कमी होतात, ताणतणाव कमी होतात, कुटुंबात प्रेम वाढतं. अन्न नेहमी शांततेत तयार आणि ग्रहण केलं जातं. तीच ऊर्जा देवी घरात टिकवून ठेवत असते. स्त्रीशक्ती आणि गृहलक्ष्मीचा आदर वाढतो. अन्नपूर्णा देवी म्हणजेच गृहलक्ष्मीचे रूप. तिची मूर्ती घरात असल्यावर घरातील स्त्रीला विशेष आदर, सुख आणि मानसिक शांती लाभते. घरातील महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. घरातील स्वयंपाकघरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वयंपाकघर हे घराचं हृदय आहे. जिथे देवी असते तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वाद, राग आणि तणाव दूर होतो. अन्नात सत्वगुण वाढतात. हे अन्न आपण खातो ते आपल्या मानसिकतेवर परिणाम करतात. देवी घरात बसवल्यावर हे अन्न सत्व शुद्ध होते. अन्न वाया जाण्यापासून घराची रक्षा होते. जेथे अन्नपूर्णा देवीची उपस्थिती असते तेथे अन्नाचा अपमान होत नाही, अन्न वाया जात नाही. देवीची ऊर्जा अशी असते की घरातील प्रत्येक व्यक्तीला अन्न म्हणजे देवी असा भाव निर्माण होतो. यामुळे घरात अन्नाचे महत्त्व वाढते आणि समृद्धी अवतरते. आध्यात्मिक आणि कर्मफल शुद्धी होते. अन्नपूर्णा देवी घरात ठेवणे म्हणजे घरात दान आणि कर्म यांचा शुभ कंपन वाढवते. याचे परिणाम म्हणजे पापक्षय होते, चांगल्या कर्माची वाढ होते, घरात पवित्रतेची ऊर्जा सतत देवकृपावर होते, अशी आध्यात्मिक उन्नती होते. थोडक्यात अन्नपूर्णा देवी घरात ठेवणं म्हणजे अन्नवृद्धी, धनवृद्धी, शांतता, आरोग्य, सौंदर्य, सन्मान, सतत सकारात्मक ऊर्जा या सातही गोष्टी घरात स्थिर होतात. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असणं हे खूप गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही आवर्जून आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित करू शकता. कोणत्याही मंगळवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णिमा देवीची जी मूर्ती आहे ती स्थापित करू शकता. मंगळवारी किंवा पौर्णिमेला तुम्हाला टाइम नसेल तर ज्या दिवशी तुम्हाला टाइम असेल त्या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या घरामध्ये आवर्जून स्थापित करावी आणि तिची पूजा तुम्ही आवर्जून करा. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. आता आपण बघूया की ज्या घराच्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळात ठेवलेली असते नेमकं त्यांच्यासोबत काय घडत असतं ते. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळात ठेवावी का? तर हो, अन्नपूर्णा देवीची मूर्ती काही लोक देवघरात तांदळाने भरलेल्या वाटीत घेऊन त्यात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवतात. यामागे तीन मुख्य आध्यात्मिक कारणे दिली जातात. तांदूळ म्हणजे संपत्तीचा बीज. तांदूळ कधीही नशिवंत नसतो, तो समृद्धीचे प्रतीक आहे. देवी तांदळात ठेवणे म्हणजे आपल्या घरातील अन्नधान्य अखंड वाढत राहो असे मानले जाते. देवीला अन्नावर विराजमान मानले जाते. माता अन्नपूर्णा म्हणजे अन्नाची स्वामिनी, म्हणून देवीला तांदळावर बसवणे हे स्वतःच्या क्षेत्रावर विराजमान करा असा अर्थ घेतला जातो. घरातील अन्नकुंड भरलेले राहते. जिथे देवी तांदळात ठेवली जाते त्या घरात अन्न कष्ट राहत नाही, पैशांची गळती थांबते, घरात नेहमी भरपूर धान्य राहते. अगदी आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला सकारात्मक ऊर्जा मानली जाते. परंतु अनेकांना माहीत नसले एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदळात देवीची मूर्ती ठेवणं योग्य आहे, पण फक्त तेव्हा जेव्हा तांदूळ शुद्ध, नवीन आणि नियमित बदलला जातो. बहुतांश लोक हा मोठा चुकीचा पायगंड बाळतात की तांदूळ वर्षानुवर्ष बदलला जात नाही, ओलावा येतो, कीड येते, ऊर्जा खराब होते आणि मग त्या घरात समस्या सुरू होतात. पैशांची कमी, ऊर्जा वाढणे, घरात ताणतणाव, अन्न घट, घरातील महिलांवर मानसिक ताण, आजारपण वाढणे हे सर्व आध्यात्मिक ग्रंथांमध्ये नकारात्मक ऊर्जा म्हणून सांगितले गेले आहे. मग तांदळात मूर्ती ठेवायची असेल तर योग्य पद्धत कोणती? तर तांदूळ नेहमी नवीन आणि शुद्ध असावा. दुकानातून आणलेला तांदूळ धुवू नका. स्वच्छ कोरड्या हाताने आपल्याला व्यवस्थित हाताळायचा आहे. तांदूळ बदलण्याचा योग्य कालावधी दर 30 दिवसांनी किंवा प्रत्येक पौर्णिमेला किंवा तुम्ही मंगळवार गुरुवार बघून सुद्धा तांदूळ बदलू शकता. बदललेला तांदूळ घरातील पक्ष्यांना किंवा गाईला दान करा. कधीही कचऱ्यात टाकू नका. तांदळाची वाटी कधीही लोखंडाची नसावी. ती तांबे, पितळ, चांदी किंवा स्वच्छ मातीची वाटी वापरा. देवीची मूर्ती तांदळात पूर्ण बुडवू नका. काही लोक पूर्ण मूर्ती तांदळात खूप असतात, हे चुकीचे आहे. मूर्ती कशी अशी ठेवावी, अर्धी बसलेली वाटावी, जिथे देवी व्यवस्थित दिसली पाहिजे, म्हणजे तिचा चेहरा जो आहे तर तो व्यवस्थित आपल्याला दिसला पाहिजे. तांदळावर देवीची मूर्ती ठेवत असताना जोपर्यंत देवीची हातामध्ये पळी आहे तोपर्यंत देवी पूर्ण तांदळामध्ये बुडवलेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला देवीची मूर्ती तांदळामध्ये ठेवायची असते. देवघर नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि उज्ज्वल असावे. हे योग्य केल्यावर याचे काय फायदे दिसतात? तर ज्या घरात अन्नपूर्णा देवीची योग्य पद्धती बसवली जाते तिथे दिसणारे बदल अत्यंत आश्चर्यकारक असतात. अन्नाचा तुटवडा कधीच होत नाही. भाजी, धान्य, मसाले सगळे नेहमी भरलेले असतं. पैशांची गळती थांबते, घरातील कलह शांत होतात, कुटुंबाच्या आरोग्यात सुधारणा होते, घरातील स्त्रीला विशेष लाभ होतो, कारण तीच गृहलक्ष्मी आणि अन्नपूर्णा असते. तुमच्या घरातील समस्या वाढतात का? महत्वाचा आहे हा भाग. खूप लोक देवीची मूर्ती ठेवतात पण विधी, स्वच्छता आणि तांदळाचा बदल, देवघराचा नियम पाळत नाही. अशा वेळी देवीची ऊर्जा अडथळ्यात जाते आणि ती नकारात्मक रूपात दिसू लागते. म्हणून जर तुमच्या घरात अन्न कष्ट, पैशांची टंचाई, आजारपण, घरगुती ताण हे सतत होत असतील तर तुम्ही तांदळात ठेवलेली देवी व्यवस्थित तपासा आणि तांदूळ वेळेवर स्वच्छ करा, वेळेवर बदला, तरच आपल्याला अन्नपूर्णा देवीचा जो आशीर्वाद आहे तर तो मिळतो. अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.